नमस्कार. पावसाळ्यातील कपड्यांचा कुबट वास होईल छूमंतर. फक्त इतकंच करा अन मिळवा फ्रेश कपडे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत असाल अशी मी अपेक्षा करतो. कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा आणि कुठून बोलत आहात ते देखील अवश्य सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कपडे ओले झाले किंवा धुतलेले कपडे नीट वाळत नाही. इतकंच नाही तर त्यांना कुबट असा वास देखील येतो. अनेकदा ऊन न पडल्याने कपडे ओलसर राहतात. यामुळे कपडे खराब देखील होण्याचा धोका राहतो. पावसाळा सुरू झाला की अनेकांना त्या पावसामध्ये भिजायला आवडतं, पण काहींना पाऊस नकोसा वाटतो. चिखल, सगळीकडे ओलसरपणा, पाणी याचा तिटकारा देखील येतो. यातच पावसाळ्यामध्ये आणखी एक मोठी समस्या असते ती म्हणजे कपडे वाळण्याची. कपडे ओले झाले किंवा धुतलेले कपडे नीट वाळत नाहीत. इतकंच नाही तर त्यांना कुबट असा वास देखील येतो. अनेकदा ऊन न पडल्याने कपडे ओलसर राहतात. यामुळे कपडे खराब होण्याचा धोका देखील राहतो. पावसाळ्यामध्ये कपडे भिजल्याने आणि कुबट वास येण्यामुळे त्रास होतो. या वासामुळे चार चौघांमध्ये लाज देखील वाटते. कपड्यांचा वास येण्यासोबतच आणखी एक समस्या निर्माण होऊ शकते ती म्हणजे बॅक्टेरियाची. हे बॅक्टेरिया फक्त तब्येतीसाठीच धोक्याचे नसतात तर त्वचेसाठी देखील नुकसानदायक ठरतात. कपड्यांचा कुबट वास येण्याच्या या समस्या पावसाळ्यात प्रत्येकालाच भेडसावत असतात. कपड्यांना इस्त्री करून किंवा अत्तर, परफ्यूम लावून कपड्यांचा वास घालवण्याचा प्रयत्न अनेक जणी आपापल्या परीने करत असतात. पण कपडे धुण्यावेळी किंवा धुतल्यानंतर तुम्ही काही गोष्टींची काळजी घेतली आणि उपाय केले तर कपड्यांना कुबट असा वास येणार नाही. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे लिंबू. लिंबाचा रस आपल्या कपड्यांची दुर्गंधी घालवेल. कपड्यांना दुर्गंधी येणं टाळायचं असेल तर लिंबाचा रस तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. त्यासाठी कपडे धुतल्यानंतर बादलीभर पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्या. लिंबाचा रस पाण्यात नीट मिसळून घ्या. त्यानंतर धुतलेले कपडे पुन्हा एकदा या लिंबू रस मिसळलेल्या पाण्यामध्ये घाला. थोडा वेळ ठेवून पुन्हा बाहेर काढा. लिंबामध्ये असलेल्या तत्वांमुळे कपड्याचा दुर्गंध आणि बॅक्टेरिया नाहीसा होण्यास मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे बेकिंग सोडा आणि व्हिनेगर. कपड्यांना येणारा कुबट वास कमी करण्यासाठी आणखी एक घरगुती उपाय नक्कीच उपयुक्त ठरू शकतो. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरून कपड्यांना येणारा दुर्गंध कमी करता येतो. त्यासाठी कपडे भिजवण्याआधी पाण्यामध्ये अर्धा कप व्हिनेगर मिसळा. असे केल्याने कपडे थोडे मऊ होतील आणि त्याला येणारा दुर्गंध निघून जाईल. यासोबतच कपडे धुतल्यानंतर एका बादलीमध्ये बेकिंग सोडा मिसळून घ्या आणि या पाण्यामध्ये कपडे थोडा वेळ ठेवा. यामुळे देखील कपडे मऊ होतील. कपड्यांना येणारा कुबट वास देखील यामुळे येणार नाही.
फॅन किंवा एक्झॉस्ट फॅनची हवा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ऊन पडत नाही. सतत पावसामुळे मोकळ्या जागेत वाळायला घालता येत नाही. अशा वेळी बंद खोलीत बाल्कनीमध्ये कपडे वाळत घालताना काही गोष्टी केल्या तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्ही पंखा किंवा एक्झॉस्ट फॅन देखील ठेवून कपडे वाळवू शकता. यामुळे नेहमीप्रमाणे कपडे वाळतील, कमी वेळेमध्ये कपडे वाळतील आणि त्याला वास देखील येणार नाही. कपड्यांचा ढीग अजिबात लावू नका. काही लोकांना कपडे एकदमच धुण्याची सवय असते. दररोज कपडे धुतल्यास ते वाळायला पुरेशी जागा असते, ते नीट ठेवता येतात. याउलट दोन चार दिवसांचे कपडे साठवून ठेवल्याने त्यांचा ढीग लागतो. कपडे वापरलेले असल्याने त्याचा वास येण्याची शक्यता असते. पावसाळ्यात तर असं अजिबात करू नये. फक्त कपड्यांचा ढीग लागतो किंवा त्याला दुर्गंधी येते असं नाही, तर कपड्यांमध्ये बॅक्टेरिया निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे कपडे एकत्र धुण्याऐवजी दर दोन दिवस दर दुसऱ्या दिवशी कपडे धुवून ते वाळवण्याचा प्रयत्न अवश्य करा. यामुळे कपडे धुतल्यानंतर ते वाळवण्यास अडचणी येणार नाहीत आणि कपड्यांना दुर्गंधी येण्याची समस्या देखील जाणवणार नाही. कपड्यांची अशी घ्या काळजी. तर कपड्यांची काळजी कशी घ्यावी हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की झाडांची देखील काळजी कशी घ्यायची आहे या पावसाळ्याच्या दिवसात. तर अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ.